आवाज येतोय ना? आवाज येतोय सर्वांना? तर आ तीनशे चौ तीनशे पासष्ट दिवसांपैकी हा एक दिवस आहे. हा एकच दिवस आपला नसतो, तर हे सर्व दिवस आपले असतात. हा खास म्हणून का सर्वच दिवस आपण का नाही सेलिब्रेट करत? तर तो आपण आपल्याला प्रश्न विचारायचा. महिला दिन किंवा फादर्स डे किंवा एटसेट्रा what ever, हे दिवस म्हणजे काळाची गरज आहे. एक प्रकारे म्हणतात ना, शोकांतिका झाली आहे की सेलिब्रेट करायचं म्हणून करायचं, तर नाही, त्यात आपण आपल्याला ओळखायचं. आणि हे दिवस, हा एकच दिवस नाही तर सर्वच दिवस एक महिला दिनांचा आहे म्हणून असा मानून चालायचं. दुसरी गोष्ट, एक संस्कृत भाषेत तीन शब्द आहेत, संगे शक्ती कलियुगे. म्हणजे या कलियुगात महिलांनी संघटना करून, शक्ती म्हणजे स्त्रीच, एकमेकींना मदत करणं हे गरजेचं आहे त्यासाठी. आणि मी वुमेन वेलफेअरमध्ये पण देखील अंदाजे बारा संघटनेमध्ये मी काम करते. तिथे सर्व महिलांचे मी प्रश्न सोडवते. मी एवढं बोलत नाही, दोनच शब्द बोलणार आहे, कारण आशा भोसले ताईंनी खूप सुंदर भाषण केलंय, त्यांना ॲप्रिशिएशन. तर माझं एवढंच म्हणणं आहे की स्त्रियांनी स्वतःचे प्रॉब्लेम स्वतः फेस करा, स्वतःची हौसा मौजा मारू नका. लाईफ हे एकदाच आहे. तर तिथे आता मी प्रेग्नेंट होते किंवा आफ्टर डिलिव्हरी देखील मी काही कामं केली आहेत. आताच लास्ट वीक मला आता बाळ एक वर्षाचं आहे माझं, ते पहा तिथे येणार आई सिरियल आहे लाखात एक आमचा दादा, त्याच्यात मी शांता अक्का म्हणून आहे. त्याच्यात मी शां आवाज नाही येते का? त्याच्यात मी शांता अक्काचा रोल प्ले केलाय, पण तो मी स्वतःसाठी केलाय. Why not me? प्रत्येक वेळेस घरदार हे प्रत्येक आपल्याला प्रत्येक स्त्रियांना आहेच, मग प्रत्येक वेळेस आपण एक्सक्यूज का द्या द्यायचं? तर मी हा स्वतःसाठी एक संघर्ष केलेला आहे. ॲज वेल ॲज डॉक्टर पण मी माझ्या वडिलांच्या, माझे वडील एक ड्रायव्हर होते, मी पार्ट टाईम जॉब करून शिवाय घरातली कामं उरकून मी माझं डॉक्टरी कंप्लीट केलं. तर मी डॉक्टरच नाही, मी ॲक्ट्रेसही झाले, मॉडेलही झाले, सोशल ॲक्टिव्हिस्टही झाले. आज मी ऑल इंडिया वुमन राईट्स असोसिएशनची मी साताऱ्याची एक अध्यक्ष आहे. दुसरी बरेच आहे, आता सांगणं म्हणजे तुम्हाला नाही जमणार, मॅडमने मगाशी प्रोफाईल वाचून दाखवला आहे माझा. तर प्रत्येक महिलांनी जरा स्वतःला ओळखा, एवढीच माझी विनंती आहे. उगाचच लाईफ आहे, हिचं आहे, तिचं आहे, सगळं बाजूला ठेवून स्वतःला ओळखा. एवढं बोलून मी माझे दोन शब्द संपवते. Thank you so much.